Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर कारखान्यात कामगाराचा मृत्यू, व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणावर नातेवाईकांचा संताप. सातपूर औद्योगिक परिसरातील Nash Robotics and Automation Private Limited या कंपनीत काम करणारे सुरेश भिकाराव सुकेणकर, राहणार सातपूर कॉलनी, यांना आज कामाच्या ठिकाणी अचानक हृदयविकाराचा झटका आला. मात्र कंपनी व्यवस्थापनाने वेळेवर मदत न केल्याने सुकेणकर तब्बल 2 ते 3 तास कार्यालयातील टेबलवरच पडून राहिले. नंतर त्यांना ESI hospital तसेच जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तेथे तपासणी दरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर सुकेणकर यांच्या नातेवाईकांसह स्थानिक नागरिकांनी कंपनीच्या गेटवरच मृतदेह ठेवत व्यवस्थापनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते नितीन निगड, लोकेश गवळी, रमेश साळुंखे, परसराम साठे आदींनी घटनास्थळी उपस्थित राहून कंपनी व्यवस्थापनाशी चर्चा केली. सुकेणकर यांच्या कुटुंबियांना योग्य ती मदत व नुकसान भरपाई देण्याचे व्यवस्थापनाने आश्वासन दिल्याची माहिती त्यांचे बंधू रमेश सुकेणकर यांनी दिली. सुमारे तासभर चाललेल्या चर्चेनंतर सुकेणकर यांचा मृतदेह अंत्यविधीसाठी नेण्यात आला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातपूर पोलीस पथकाने बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र मोहिते, सातपूर, नाशिक.
साधारण 7, 7:15च्या दरम्यान भाऊने कामावरून निघणारच होता, तेव्हा त्याला हृदयविकाराचा झटका आला. तो त्या कमीत कमी 2 तास तिथेच त्याच्या टेबलपाशी पडून राहिला. व्यवस्थापनाने त्याच्याकडे पाहिलं नाही किंवा आणि माझा मुलगा जेव्हा तिथे गेटवर आला तेव्हा त्यांनी ते चौकशी करायला लावली, तर तेव्हा त्यांना जाग आली आणि ते शोध करत तर आणि रात्री आम्ही मग त्यांना SIला नेलं, तिथून सिव्हिलला नेलं आणि आता पोस्टमार्टम करून आम्ही इथं गेटवर आलो. आमच्या मागण्या आम्ही 10 वाजेपासून मॅनेजमेंटला बोलत होतो, त्यांचा प्रतिनिधी कोणी आला नाही. तर आम्ही इथे गेटवर आलो, तर आम्ही सरांशी बोललो, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की उद्या आम्ही बोलू, तुमच्या काय मागण्या आहे उद्या. आणि त्यांचं म्हणणं आहे की आत्ता वर्करचा पेमेंट आणि आमचा म्हणजे कंपनी जेवढा वर्करचा आहे तेवढा त्याच्यापेक्षा डबल जमला तर त्याच्या अजून 50% वाढून ते देणार आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी त्यांच्या जागेवर आमच्या वहिनीला किंवा आमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने त्यांना कामावर लावून घ्यावं.
तुम्हाला काही लेखी दिलंय का?
नाही, या प्रकारचं काही लेखीने फक्त त्यांनी आश्वासन दिलं.
उद्या बोलवलं.
उद्या बोलवलं, मीटिंगसाठी
नाही तर मग याच्यावर एक सोपा पर्याय. ओके.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.